नमस्कार विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो जे काही या प्रकारचे गणित आहे त्याला आपण BODMAS म्हणतो. हे आपल्याला प्रत्येक एक्झाममध्ये आपल्याला दिसून येतं, मग ती ग्रुप सी असो, ग्रुप बी असो किंवा इतर एक्झाम्स असो. तर चला तर आपण बघूया या गणिताला कशा प्रकारे सोडवलं जातं. तर बघूया त्या गणितामध्ये सुरुवातीला आपल्याला कोणती क्रिया करायची आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला ह्या गणितामध्ये सगळ्या प्रक्रिया दिलेल्या असतात. त्या प्रक्रिया काय काय आहेत आपण लक्षात घ्यायचे आहे. काय असतं, या जे काही BODMAS आहे या सिक्वेन्सनुसार या जे काही सिरीज दिलेली असते या पद्धतीनं तुम्हाला ही गणित सोडवायचं असतं. तर बघा काय दिले सुरुवातीला तुम्हाला, हे एवढं गणित दिले. या गणितामध्ये तुम्हाला अगोदर एक मोठा कंस दिलाय आणि त्या मोठ्या कंसामध्ये अजून एक छोटा कंस देऊन त्याच्यामध्ये बेरीज, वजाबाकी आणि काही गुणाकार भागाकार हे क्रिया दिलेली आहे. तर बघा अगोदर काय करायचं, या मोठ्या कंसामधला हा छोटा कंस सोडून घ्यायचा आहे. तर बघा छोटा कंस सोडून घेताना आपल्याला काय करायचंय, छोट्या कंसामध्ये म्हणजे हे ब्रॅकेट, हा मधला ब्रॅकेट तुम्ही सोडून घेताय इथून इथपर्यंत, बरोबर आहे. आता पुढं ह्या ब्रॅकेटमध्ये काय करायचं आहे, तर तुम्हाला डिव्हि डिव्हिजन करायचं आहे. डिवायडेड बाय हे काय हे हे काय करायचं आहे तुम्हाला भागाकार करायचा आहे, बरोबर आहे. डिवायडेड बाय काय sixteen divided by four. Okay, तर आता बघा काय येणार याचं, हे एवढाच ब्रॅकेट आपण खाली घेऊ, चार, बरोबर आहे, गुणिले हे तीनला तीन अधिक दहा, बरोबर आहे. पुढं हे भागाकारातलं भागाकारामध्ये. आता पुन्हा हे जे काही छोटा कंस आहे तो पूर्ण तुम्हाला सोडून घ्यायचा आहे. काय होणार नंतर, जे काय हे आपल्याला भागाकार झाला, भागाकाराच्या नंतर काय मल्टिप्लिकेशन, तुम्हाला काय गुणाकार करायचा आहे, हे गुणाकार सोडून घ्या तुम्ही. आठ वजा चार त्रिकम बारा, हे अधिकला दहा अधिक, बरोबर आहे. हे मोठ्या कंसामध्ये हे बारा वजा, बरोबर आहे. पुन्हा हे जसाला तसं या कोण काय होणार आहे, एक तर तुम्ही याची वजाबाकी करा किंवा या दोन संख्येची तुम्ही बेरीज करा. काय येणार, आठ वजा दोन म्हणजे काय, आठ वजा दोन म्हणजे कसं आलं, बारा मधून दहा गेले वजा दोन, मोठ्या संख्येचं चिन्ह. पुढं बारा वजा भागिले हे काय आठ मधून दोन गेले, तुम्ही ब्रॅकेटच्या बाहेर सहा पण लिहू शकता. विद्यार्थी मित्रांनो सहा भागिले सहा म्हणजे काय तुमचा आन्सर येणार आहे एक, बरोबर आहे. म्हणजे काय तुमचं फायनल आन्सर असेल बारा वजा एक.
काय आन्सर काय आन्सर असेल तुमचं? बारा वजा एक, म्हणजेच हे तुमचं आन्सर असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच ट्रिकी गणितासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.